लोकशाही संपत चालली, टोळीशाही, हुकुमशाही, दहशतशाही, भ्रष्टाचारशाही, गुंडशाही येत चालली. याच्यावर अनेक तत्त्वज्ञानी लोक विचार मांडतात, व्हिडिओ व्हायरल करतात आणि त्यासाठी काही सजेशन पण देतात. सजेशन असं देतात, जर हे टोळीशाही चालू झालं असेल, प्रत्येक नेत्याच्या संपर्क कार्यालयात, संपर्कात, साखर कारखाना, शैक्षणिक संस्थेमध्ये त्यांच्या टोळ्या टोळ्या निर्माण होतात आणि त्या टोळ्यामधूनच त्यांचं नेतृत्व फुलतं आणि त्याच्यामधूनच त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीकरता त्यांना तिकीट देतात आणि राजकारण नेण्याचं सांगतात. त्याच्यावर आणखीन एक उपाय आला की हे राजकारण हे भांडवलदाराच्या हातात गेलं आहे, कारण निवडणुकीचा खर्च वाढत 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 चालला आहे, सामान्य माणसाच्या आटोक्याच्या बाहेर गेला आहे. सामान्य माणसं माणूस निवडणुकीत खर्च लागतो ह्या समाजामध्येच अंडर प्रेशर गेला आहे, दबावात गेला आहे. आता ह्या सर्वांचा मिलाप केला आहे. सैनिक समाज पार्टीने ह्या सर्व विचारधार धारेला एकत्र केला आहे आणि नुसते विचार मांडून उपयोग नाही, प्रत्यक्ष कृती करणं गरजेचं आहे. एका विचारवंताच्या म्हणण्यामध्ये मग याला विलास त्याला विचारला पत्रकाराने, त्यांनी सांगितले यांच्या जर टोळ्या होत असतील तर आम समाजातल्या नागरिकांनी पण प्रति टोळ्या कर तयार करणं गरजेचं आहे. प्रति टोळ्या तयार करण्याचं त्याचा जो सल्ला होता तो सैनिक समाज पार्टीने ऑलरेडी तयार केला आहे. आमच्या प्रतिटोळेमध्ये, सैनिक समाज पार्टीच्या टोळीमध्ये आम समाजातील प्रत्येक नागरिक सामील होत चालला आहे. नागरिक सामील होणं म्हणजे हे लीगल असेंब्ली, लॉफुल असेंब्ली तयार होत चालली आहे. हीच कायदेशीर असेंब्ली लोकशाहीला टिकून ठेवणार आहे आणि जनतेचं राज्य आणणार आहे. आता या जसा त्यांचा पैशाचा भडीमार आणि टोळी मार्फत चालू आहे, त्याच्या प्रती असा एक समाज जागृत होत चालला आहे की सुशिक्षित समाज हा जो विचार मांडतो हा समाज यांना एकत्र करण्यासाठी सैनिक समाज पार्टीने पुढाकार घेतला आहे. सैनिक समाज पार्टीला टोळीचा भीती नाही, सैनिक समाज पार्टीला भांडवलाची भीती नाही, सैनिक समाज पार्टीला त्यांच्या दहशतीची भीती नाही. कारण सैनिक समाज पार्टीमध्ये लॉफुल असेंब्लीमध्ये लॉफुल पर्सन एकत्र आला आहे आणि हाच या लोकशाहीला जनलोकतंत्रात तब्दील करण्यासाठी प्रयत्नशील आहे. त्यामुळे घाबरायचं कारण नाही, कारण आजपर्यंत यांना फक्त टीका करणाऱ्याची संख्या होती. एकतर सत्ताधीश आणि विरोधक एक दोघाचीच लढाई होती. समाज फक्त ऐकत होता आणि विचारवंत विचार मांडत होते. यापुरतंच हे युद्ध अबाधित राहिलं आणि कायम राहिलं. पण सैनिक समाज पार्टीने त्याच्या पुढे जाऊन शोध लावला. यांच्या टोळीसाठी शह देण्यासाठी लॉफुल असेंब्ली, नव्वद टक्के लोकांना एकत्र करण्याची असेंब्ली आणि यांच्या भांडवलशाहीला शह देण्यासाठी अल्प खर्चात निवडणुका. कारण जर तुमच्याकडे नव्वद टक्के जनता असेल तर ते तुम्हाला अल्प खर्चात निवडून देतील, त्यांच्यासाठी पैशाची गरज नाही. त्यामुळे हा जो पर्याय काढलेला आहे सैनिक समाज पार्टीने, त्याची सुरुवात आता स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये भक्कम, कारण यामध्ये जे लोक आहेत ते अपक्ष म्हणून उभे आहेत. सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेचे लोक अपक्ष म्हणून उभे आहेत आणि यांची संख्या जास्त आहे. त्यामुळे या सर्व अपक्षांना सैनिक समाज पार्टी पुरस्कृत करून ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जिंकणार आहे. त्यामुळे लॉफुल असेंब्लीमध्ये येणाऱ्या प्रत्येक नागरिकाचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.